पोचलेले असताना समोर पाहिलं 300 सैनिकांची बैठक. 300 सैनिकांच्या बैठकीमध्ये महाराज म्हटले, आम्ही स्वतः निघतो. स्वतः निघतो म्हणताच त्या ठिकाणी काय झालेलं आहे माहितीये का? तानाजीराव मालुसरे हे महाराजांच्या समोर गेले, मुजऱ्याला हजर झाले. मुजरा मुजरा महाराज मुजरा, रायबाचे लग्न, रायबाच्या लग्नामध्ये नक्की यायचं. महाराजांनी सांगितलं, मुलाचे लग्न थाटामाठाने लावून द्या, समोर असणाऱ्या गड कोंढाण्याच्या स्वारीवर आम्ही जाऊन येतो आशीर्वादाकरिता. आशीर्वादाकरिता येतो म्हणणाऱ्या महाराजांना मालुसरे सांगतात, तुम्ही गड कोंढाण्याच्या स्वारीवर जाणार तोपर्यंत आम्ही मुलाच्या लग्नात वरबाप काही शोभले जात नाही. आधी लग्न होईल त्या कोंढाण्याचे, नंतर न होईल ते माझ्या रायबाचे. असं म्हणून निवडक 500 सैन्य घेतलं, गड कोंढाण्याकडे चाल केली. गड कोंढाण्यावर 1800 सैनिकांची फौज होती. दुसरी ताकद 23 किल्ल्यांमधला एकटा किल्ला बळकट होता आणि तो इतका बळकट होता की 22 गडांना नका इतका धक्का लागू देणार नाही इतकी त्या गडामध्ये ताकद, आणि तो किल्ला उदयभानाकडे होता. ही दुसरी ताकद. तिसरी ताकद ही होती, उदयभानाला 1800 सैनिकांची गरज नव्हती. उदयभान राठोड स्वतःच्या अंगामध्ये हत्तीसारखी ताकद घेऊन फिरत होता. ही तिसरी अडचण आपल्या समोर असताना चौथी एक गोष्ट आपल्याकडून सगळ्यात महत्वाची काय होती? अष्टमीला निघून नवमीला जिंकायचंय. एका दिवसात 1800 मारायचे. 1800च्या 2-3 पटीनं मालुसरेंनी घेऊन यायला पाहिजे होतं. मालुसरे घेऊन आले 500. मग या प्रश्नाचं उत्तर आपला जुना इतिहास सांगतो. जुना इतिहास काय सांगतो? मराठ्यांनी कधीही जास्त सैन्य नेऊन कमी मारलं नाही, कमी घेऊन गेले, जास्त सैन्य मारून परत आले, आणि त्यासाठी जे डोकं वापरलं त्याला गनिमी कावा असं म्हटलं जातं. मग आता गनिमी काव्यापेक्षा महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे काय? गनिमी कावा आपल्याला करायचं, गनिमी कावा केल्याशिवाय किल्ला जिंकता येत नाही. पण गनिमी काव्यापेक्षा महत्वाची गोष्ट काय आहे? गडाची माहिती मिळवणं. उदयभानाकडे असणारा 1800 सैनिक उदयभानाची नजर चुकवून एखादा मावळा खाली येऊन आपल्याला गडाची माहिती देईल का? का देईल? काय कारण पडलंय? गडाची माहिती मिळवल्याशिवाय हल्ला करता येत नाही. उदयभानाचा 1800 सैन्य गडाखाली येऊन माहिती देऊ शकत नाही. मग गडाची माहिती मिळवायची कुठे? मावळ्यांमध्ये असणारे 7-8 मावळे समोर येऊन म्हणतात, मालुसरे आपण कोंढाण्याकडे चाललेलो असताना आपल्या वाटेवर एक मेट आहे आणि त्या मेटावर आपल्याला कदाचित गडाची माहिती मिळू शकते. त्याच ठिकाणी अजून 7-8 मावळे समोर येऊन काय म्हणतात? मालुसरे, मेटावर असणाऱ्या लोकांना आपण गुडघ्यावर बसवलं, त्यांच्या माना उडवल्या, त्या लोकांचे तुकडे तुकडे जरी केले तरी ती लोक आपल्याला गडाबद्दल एकही शब्द सांगणार नाहीत. मग आता आपल्या समोर दोन प्रश्न उभे राहिले, ते म्हणजे काय? पहिली गोष्ट म्हणजे मेट काय होतं, दुसरी गोष्ट मेटावरची लोक गडाची माहिती का देणार नव्हती? तुम्ही मला सांगा, तुम्ही प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणाहून आलाय, प्रत्येकाच्या आजूबाजूला वेगळा किल्ला, वेगळा इतिहास असेल. तुम्हाला मेटांबद्दल काय माहिती आहे का? मेट म्हणजे काय होतं, कुठं बनवलं, कशासाठी आहे का? आपल्याला कोणी विचारलं गडाला तटबंदी किती, आपण काय सांगतो? आमच्या गडाला तटबंदी एकच आहे. कुठे आहे तटबंदी? आमचा कडा आहे, कड्याला बांधल्यात भिंती, ती आमची तटबंदी. आपण तेच सांगतो, पण आपल्या कोणत्याच गडाला एक तटबंदी नाही.
मेट म्हणजे या गडाशी काय संबंध आहे? या गडाशी संबंध 1327 पासून आहे, बाकीच्या गडांशी अजून जुना असेल. मग हे काय इतकी जुनी गोष्ट आहे का तुम्हाला माहिती काय? ही आपण कधी पाहिली नाही, कोणी दाखवून दिली नाही. तुम्हाला सांगतो, मेट जर आत्ताच्या परिस्थितीत आपल्याला बघायचंय म्हटलं, तिथून मागे जायचं, तानाजी मालुसरे चढून आलेल्या कड्याला तानाजी कडा म्हणतात. तानाजी कड्यावरनं जर आपण खाली लक्ष दिलं तर आपल्याला 4-5 डोंगर दिसतात आणि त्याच डोंगरांनंतर डोंगर कसे आहेत, त्या डोंगराच्या अलीकडं पलीकडं आपण गडावरनं बघू शकतो. त्यानंतरनं एक सहावा डोंगर आहे. डोंगर कसा आहे माहितीये का? डोंगर थोडासा उंच आहे, गडावर थांबून आपण डोंगराच्या पलीकडे बघू शकत नाही आणि तो डोंगर खाली गावातून निघाल्यानंतर ना कल्याण दरवाजाला येऊन पोहोचतो. आता तुम्ही मला सांगा, आपण इतकी लोक पहारेकरी म्हणून कड्यावर उभे राहिलो आणि एखादा किल्लेदार येऊन म्हणाला, तुम्ही एवढी लोक पहारा देताय आणि कल्याण दरवाजाला युद्धासाठी सैन्य आलं कसं? आहे का आपल्याकडे उत्तर? कारण ते सैन्य नजरेतून नाही आलं. सैनिकांनी डोंगराचा आधार घेतला, पलीकडच्या बाजूने कल्याण दरवाजाला पोहोचलं. मग आता हा झाला पहारेकऱ्यांचा हिशोब. आपल्याकडे तोफा आहेत. दुसरी गोष्ट आहे का, तोफा आहेत ना. मला सांगा, सैन्य जर तटबंदीला येऊन चिटकतंय, मग तोफेमध्ये गोळा टाकून आपण खाली तोंड करून मारा करायचा का? तोफांचा उपयोग काय जर सैन्य तटबंदीला पोहोचत असेल? पहारेकऱ्यांचा उपयोग काय जर त्यांची नजर चुकवून सैन्य येत असेल? मग यांनी काय केलं, गडाला चिटकून उतरणारे जे मोठे मोठे डोंगर होते हे डोंगर निवडले. अर्ध्या डोंगरावर 10-15 घरं बांधली. 10-15 घरांना गाव म्हणता येतं का? गाव म्हणता येत नाही, त्याला मेट म्हटलं गेलं. मग एक मेट बांधून उपयोग आहे का? आपल्या गडाला असे अवघड खूप डोंगर आहेत. मग मेट कशी बांधली? इथे एक मेट आहे, एक मेट डोंगराच्या पलीकडे बांधून उपयोग आहे का? एक मेट कुठं बांधलं? समोरच्या डोंगरावर, म्हणजे या टेकडीवर. मग हे अंतर किती आहे? समजा 2 किलोमीटर, 3 किलोमीटर एवढं अंतर आहे नाही. मग आपण या ठिकाणी भिंत बांधली नाही तरी आपले डोळे भिंतीचं काम करतात. त्याला काय म्हटलं जातं? नजर हीच तटबंदी. गडाच्या गोलवेढ्यावर 8 मेट बांधली, घेरा केला आणि आपली तटबंदी गडाच्या डोंगरामध्ये तटबंदीचा भाग त्यांनी चालू केला. जो पहारा आपण गडावरनं देऊ शकत नाही तो पहारा त्यांनी मेटावरनं द्यायला चालू केला. मेट म्हणजे काय समजलं तुम्हाला कुठे होतं? आता जे आपल्या गडाला मेट आहेत ना, त्यांची संख्या आहे 8. आठही मेटांची माहिती आणि पूर्ण नकाशा या भिंतीला पलीकडच्या बाजूने अशा ताम्रपत्रावर दाखवलाय. तुम्ही जाताना बघू शकता, त्यांची नावे वगैरे आहेत त्याच्यावर. आपल्या गडाच्या युद्धाशी ज्या मेटाचा संबंध आहे त्या मेटावर कोळी समाज राहत होता, त्याला कोळीवाडा म्हटलं जातं. <coughs> कोळीवाडा म्हटल्यावर त्या ठिकाणी आता प्रश्न आपल्या समोर राहतो काय? मेट तर समजलंय सगळ्यांना, समजले की नाही? प्रश्न काय राहतोय, मेटावरची लोक गडाची माहिती का देणार नव्हती? आता मी जसं सांगितलं पहिलंच तुम्हाला, उदयभानाचा 1800 सैन्य नजर चुकवून खाली येऊ शकत नाही. पण जी लोक आधीच खाली डोंगरदऱ्यांमध्ये राहतात त्यांना राजगड किल्ला आपल्याला इथून दिसतो आणि त्यांना तिथून तर खूपच जवळ आहे. जी लोक गडावर आहेत त्यांना उदयभान अडवू शकतो. जी लोक डोंगरदऱ्यांमध्ये राहतात त्यांच्यासाठी राजगड किल्ला लांब आहे का? ते खालच्या खाली गडाची माहिती देऊ शकतात, गद्दारी करू शकतात. मग उदयभानानं काय केलंय, मेटावर असणाऱ्या लोकांच्या मुलाबाळांना, आया बहिणींना गडावर नजर कैद केली आहे. नजर कैदेचा फायदा काय आहे? कोळ्यांनी गडाची माहिती मालुसरेंना दिली, उदयभानाशी गद्दारी केली. गद्दारी केल्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, उदयभानाच्या हातामध्ये मुलं बाळं आया बहिणी आहेत. मालुसरेंना आदेश होता जिजामातेंचा. आदेश काय आहे? एका दिवसात जिंका. शब्द काय आहे? जिंकायसाठी काहीही करा. काहीही करा म्हणजे कोणाला? उदयभानाचे तुकडे केले तरी चालतील, पण जिजामातेंच्या शब्दासमोर स्वराज्याचं बंधन आहे. स्वराज्याचं बंधन काय आहे? मालुसरे बळजबरी करायची म्हटलं तर जास्तीत जास्त दोन कानाखाली मारू शकतात, हात सोडून तलवारीला हात लावू शकत नाही. सामान्य माणसाच्या जीवाशी मालुसरे खेळत नाही. मेटावरच्या लोकांना चांगलं माहिती आहे, मालुसरेंनी बळजबरी केली तर दोन कानाखाली भेटतील, आणि उदयभानानं सुरुवात केली तर गडावरतून जर कापाय सुरुवात केली तर तो मेटापर्यंत थांबणार नाही, एकालाही जिवंत ठेवणार नाही. त्यामुळं मेटावर असणारी लोक गडाबद्दल एकही शब्द सांगणार नव्हती. स्वतःचे तुकडे झाले तरी चालतील, पण गडाची माहिती देणार नव्हती. सगळे पर्याय संपले. मग आता काय करायचं? गडाची माहिती मिळवली नाही तर 1800-500 सैनिकांचं युद्ध होणार नाही. मग सगळं सैनिक शांत बसलं, सगळे पर्याय संपले. त्यात मालुसरेंचा बारका भाऊ होता सूर्याजी. सूर्याजी मालुसरे नाव त्याचं. काय म्हटला? दादा दोनच कडव्यांचा वेळ दे, दोनच कडव्यांमध्ये मी कोळ्यांना फितूर करून दाखवतो. आता जे कोळी स्वतःचे तुकडे करून घ्यायला तयार आहेत, किल्ल्याची माहिती द्यायला नाही, तो दोन शब्दात काय करणार आहे? तरी सुद्धा मालुसरेंना सूर्याजीवर विश्वास होता. सूर्याजी मालुसरे मार्मिक भाषा जाणून होता. त्यांनी सांगितलं गोंधळाचा वेश घ्या. गोंधळी माहिती आहेत ना? गोंधळाचा वेश घेतला. गोंधळाच्या वेशामध्ये त्या कोळीवाड्यावर जागरण गोंधळ घातला. त्या गोंधळामध्ये कोळ्यांना फितूर केलं आणि कोळ्यांनी आपल्याला गडाची माहिती दिली. आता हा जो भाग आहे ना मेटावरचा, हा पोवाड्यामध्ये सांगणार आहे. आता काय 5 मिनिटाची माहिती राहिली, त्यानंतर पोवाडा आहे. पोवाडा सांगण्याचं खास कारण तेच आहे. तुम्हाला सांगतो, मेटावरनं आपल्याला द्रोणागिरी कड्याची माहिती मिळाली आणि द्रोणागिरीचा कडा म्हटलं, लोक सांगतात यशवंती नावाची घोरपड होती. काही लोक सांगतात यशवंता घोरपडे नावाचा मावळा होता. यशवंती नावाची घोरपड चौथीच्या पुस्तकात आहे. यशवंता घोरपडे नावाच्या मावळ्याचा उल्लेख कसा काय पुस्तकात नाही, मग आला कसा? मग लोक काय सांगतात, आमचं आडनाव घोरपडे आहे, आमची माणसं त्या काळामध्ये महाराजांना कडा चढाय मदत करायची म्हणून आम्हाला घोरपडे बंधू म्हणलं गेलं आणि त्यामध्येच आमचा यशवंता घोरपडे नावाचा मावळा होता. आता आपण लिहितो पानावर, ज्या गोष्टीमध्ये ठेवतो त्याला वही किंवा पुस्तक म्हटलं जातं. आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही सांगा, लिहिणं किंवा छापणं कोणासाठी अवघड आहे का? कोणासाठीच नाही. त्या काळामध्ये कोरलं जायचं ताम्रपत्रांवर, लिहिलं जायचं संस्कृत भाषेमध्ये. आणि ही पानं, लक्ष द्या, शांतपणे ऐका, ही पानं ज्या पुस्तकामध्ये ठेवली गेली, आपला खरा इतिहास ज्या पुस्तकांमध्ये लिहिला त्या पुस्तकाला बखर म्हणतात. काय म्हणतात? बखर. बखर म्हणजे काय? आपला खरा इतिहास लिहिलेलं पुस्तक. माहिती आहे का तुम्हाला आधीपासून? ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
त्याच बखरींमध्ये असणारी चित्रगुप्त नावाची बखर आहे, शेंडगावकर नावाची बखर आहे. दोनही बखरींमध्ये काय उल्लेख आहे? ताना मालुसरेने द्रोणागिरीचा कडा सर्व मावळ्यांना सोबत घेऊन तो कडा वानराप्रमाणेच सर करून गडावर हल्ला चढवला. यशवंती नव्हती, यशवंता घोरपडे नावाचा मावळा नव्हता, वानर नव्हतं. प्रत्येक मावळ्यानं एका मिरीला साथ दिली, तो कडा चढून गडावर हल्ला चढवला. या गोष्टी लक्षात ठेवा. समोरचा ताम्रपत्र आहे, दोन दंतकथा आणि त्याच्या खाली खरी हकीकत बखरींच्या नावासोबत तुमच्या समोर दाखवलेली आहे, तुम्ही जाताना वाचू शकता. द्रोणागिरीचा कडा चढताच समोर कलावंतिनीचा दिसतोय. आता कलावंतिनी म्हणल्यावर मावळा शांत बसणाऱ्यातला नाही. मागे पाहिलं 10-15 सैन्य चढून गडावर आले. समोर पाहिलं मुलींची नाचगाणी पाहणारं 350 पठाण नशेमध्ये गुंग होतं. 350 पठाण असताना मालुसरेंनी विचार केला नाही, आपल्या गडावर येऊन द्या, 500 आल्यानंतर 350 मारू. हे गणित जमत नव्हतं मावळ्याला. मावळ्यानं म्यानातली तलवार बाहेर काढली आणि अवघ्या 10-15 सैन्यांना घेऊन मुलींची नाचगाणी पाहणार 350 पठाण कापलं. आणि ही खबर उदयभानाला बाल्य किल्ल्यावर समजली. महालामध्ये झोपलेल्या उदयभानाला समजलं गडावर हल्ला झाला. एक सुभेदार आला, त्या सुभेदारानं 350 सैनिक मारलं आणि तो सुभेदार असा आहे त्याने आजपर्यंत एकही युद्ध नाही हारलं. ते उदयभानाला समजताच उदयभानाला स्वतःची ताकद दाखवून देण्याची संधी मिळाली. कशी मिळाली? आजपर्यंत एकही युद्ध हरलं नाही याचा अर्थ काय होतो? युद्ध जिंकण्यासाठी या मावळ्यानं कित्येक असे दैत कापले असतील. आणि उदयभानाला समजलं आज आपण याला कापलं तर आपलं नाव वरपर्यंत जाणार आहे. उदयभानानं काय केलंय? झोपेतनं उठला, हातात तलवार उचलली आणि डोळे चोळत पळत सुटणाऱ्या उदयभानानं मालुसरेंच्या अंगावर जबरदस्त असा वार केला आणि तो वार आपल्या मावळ्यानं ढालीवर घेतला. पण तो वार इतका जबरदस्त होता, एकाच वारामध्ये मालुसरेंच्या ढालीचे दोन तुकडे झाले आणि ढाल खाली कोसळली. तुम्ही किती युद्धांमध्ये ऐकलंय पहिल्या वारात ढाल उडवली? 100 युद्ध झाली तर त्याच्यामधली 3-4 युद्धांमध्ये असे मावळे असायचे जे कोणाची तरी ढाल तोडून दाखवायचे. त्यातलाच एक उदयभान राठोड होता, एकाच वारात ढाल उडवून दाखवली. उदयभान राठोड याला किल्ला मिळाला. धर्म बदलून कोणाला किल्ले दिले जात होते का? धर्म बदलून धनदौलत, जागा जमिनी, वतन दिली जायची. उदयभानाला धर्म बदलताच किल्ला मिळाला, कारण की त्याला 1800 सैन्याची गरज नव्हती. हत्तीची ताकद नावापुरती नाही तर तो स्वतः सिद्ध करून दाखवत होता, अशी त्याची ताकद होती. त्या ताकदीवर त्याला किल्ला मिळाला. ढाल उडवली आपल्या मावळ्यानं, माघार नाही घेतली.
उदयभानाला अंगावर बोलवला, उदयभान वार करू लागला आणि तेच वार आपल्या मावळ्यानं हातावर घ्यायला सुरुवात केली. हातावर घ्यायला सुरुवात केलेली असताना हात कापू लागलाय, रक्ताची धार चालू आहे, पण इथे असणारा हात आपल्या मावळ्यानं खाली नाही केला. का खाली केला नाही? इथे असणारा हात जर खाली झाला, समोरून येणारा वार जर मानेवर झाला, ज्या ठिकाणी उदयभान ढाल उडवू शकतो, एका झटक्यात मान सुद्धा गायब करू शकतो. या गोष्टी लक्षात ठेवा. आपल्या मावळ्यानं हातावर वार घेतले, रक्ताची धार चालू असताना कमरेचा शेला काढला आणि हाताला गुंडाळीला, रक्त थांबविण्याचा प्रयत्न केला आणि एका हातानं आपला मावळा त्या ठिकाणी तानाजीराव मालुसरे लढतायत. लढता लढता हातावर वार झाला, हातही तुटला आणि मावळा लढत लढत येऊन इथे जी शेवटची ताकद अंगात होती या ताकदीमध्ये आपल्या मावळ्यानं उदयभानाच्या अंगावर तलवार फेकून मारली. ती तलवार उदयभानाच्या डोळ्याला लागली, उदयभान जखमी झाला आणि मालुसरे धारातीर्थ कोसळले आणि जखमी झाल्याच्या रागात उदयभान परत फिरला. मालुसरेंच्या छातीमध्ये लात मारून उदयभानाने अपमान केला. आपले मावळे ज्या दोराने वर आले त्याच दोराने उतरून पळू लागले. मग मावळे पळून गेले, मालुसरे धारातीर्थ कोसळले, आपला एकही मावळा इथं उपस्थित नाहीये. मग खेळ राहिलाय का संपलाय? आपला खेळ या ठिकाणी पूर्णपणे संपलेला आहे. आपला खेळ या ठिकाणी संपलेला असताना इथून पुढे गनिमी काव्याला सुरुवात होते. गनिमी कावा कसा? हारत आलेलं युद्ध आणि संपत आलेला खेळ जे पलटून जिंकतात त्याला गनिमी कावा म्हणतात. आपला खेळ इथं संपला, पलटला कुठे? उदयभानाने लात मारली, अपमान केला, कल्याण दरवाजाकडे पळू लागला. कल्याण दरवाजाकडे पळण्याचं कारण होतं, पुणे प्रांतात पळाला आणि आपल्या त्या ठिकाणी सैनिकांना सापडला, त्याला जिवंत गाडतील. त्याने विचार केला, इथून पुढे सह्याद्रीच्या डोंगर रांगा चालू होते, इथून निघालेला डोंगर तिकडे वाई, सातारा, महाबळेश्वर तिकडे कुठं पण जा, दोन भागात तुटला नाही, मोठे मोठे डोंगर आहेत, या भागात पळालो तर जिवंत राहू शकतो. या विचारानं उदयभानानं कल्याण दरवाजा निवडला. उदयभान राठोड कल्याण दरवाजाकडे पळू लागला. उदयभान राठोड पळतोय पळतोय, पळता पळता उदयभानाला कल्याण दरवाजा दिसला. इकडे का पळाला? आपलं सैन्य गडावर पश्चिम भागात आलतं, मागच्या कोपऱ्यामध्ये. उदयभानाचं 1800 सैन्य समोरून लढत होतं, ते पण मागच्या कोपऱ्यामध्ये. या तटबंदीला एकही मावळा नव्हता. नजर चुकवली सगळ्यांची, इकडे पळाला कारण कोणी नाही. पण पळता पळता ज्यावेळेस दरवाजा दिसला, दरवाजा उघडून पळून जायचा मनात विचार आला. त्याआधी त्याला एक आवाज आला. आवाज देण्याकरिता होतं का कोण तिकडं? एकही मावळा नाही, तरी सुद्धा त्याला एक आवाज आला. आवाज काय होता? अरे उदय भाना, अरे हिजड्याची अवलाद तुझी, माझा मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडून मेला आणि छातीत लात मारून पळून निघाला. अरे असल हिंमत, 80 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत चाल खेळ. उदयभान चाल खेळू लागला. उदयभानाच्या अंगावर झेप घेतली, उदयभानाला आडवा पाडला. त्याच्या छातीवर बसून 80 वर्षाचे म्हातारे मामा शेलार मामा यांनी उदयभानाचा दाताने गळा फाडला. इथं संपलेला खेळ शेलार मामांना गनिमी काव्यामध्ये कल्याण दरवाजावर पलटला. गनिमी काव्यात वाटा सादर करत उदयभानाला ठार मारला. इथं संपलेला खेळ शेलार मामांनी कल्याण दरवाजावर पलटून कल्याण दरवाजापासून गडकोंडाना जिंकायला चालू केला. तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असेल. प्रश्न काय? प्रत्येक मावळा जर इथं लढतोय, शेलार मामा एकटेच कल्याण दरवाजावर काय करत होते? शेलार मामा कल्याण दरवाजावर एकटे नव्हते. हा होता गनिमी कावा. गनिमी कावा कसा होता? त्रिकोणी कोपऱ्यामध्ये 500 जण गडावर आले आणि समोरून 1800 अंगावर आले. 1800 सैनिक झेपतील का? 1800 झेपलं नाही तर आपण माग माग सरकत जाऊ. माग सरकल्यानंतर कोपऱ्यात अडकू. कोपऱ्यात अडकल्यानंतर होईल अशी गर्दी. गर्दी झाल्यावर मला सांगा, समोरचे मावळे तलवार चालवू शकतात. मग तलवार चालवू शकतात त्याचा असा अर्थ होत नाही की 500 जण समोर थांबतील. अशी तलवार चालवून आपण कोणाची ढाल तोडू शकतो का? ढाल तोडायची म्हणलं, जितकी तलवार मागे जाणार तितका जबरदस्त वार आपण पुढे करणार. आता तुम्ही उचला बरं तलवार, कुणाला लागल? समोरच्याला लागणारी पहिली तलवार आपल्या मावळ्याला लागणार आहे. 3-4 फुटाचा अंतर पाहिजे तलवार फिरायला. त्या ठिकाणी मारताही येणार नाही आणि उड्या फेकून मरताही येणार नाही. मग त्या कोपऱ्यात आपण अडकण्यापेक्षा शत्रूला अडकवलं तर? मग यांनी काय केलं? माशाला चारा टाकून जसं खोल पाण्यातनं उथळ पाण्यात बोलवलं जातं, उथळ पाण्यात मासा दिसला की जाळं फेकलं जातं, असाच गनिमी कावा केला. तानाजी मालुसरे 500 सैन्य घेऊन कड्यानं गडावर आले नव्हते, 200 सैन्य घेऊन गडावर आले. तटबंदीचं 1800 सैन्य कोपऱ्यात घेतलं आणि शेलार मामा सूर्याजी कल्याण दरवाजानं 360 सैनिक घेऊन गडावर आले होते. इकडूनही आपलं सैन्य, तिकडूनही आपलं सैन्य, उदयभानाचं सैन्यामध्ये सापडणार, त्यावेळेस आपण त्यांना ठार मारू. आता याच्यात थोडंसं काही गणित चुकतंय. आता मला तर काय गणित येत नाही, तुम्ही लक्ष दिलं असेल तर तुम्हाला आलं असेल. आणले होते 500, इथं 200 आणि इथं 360, किती होतात? 560. पुस्तकात पण लिहिलंय, 500 आणले होते, शेवट 560 झाले. मग लोकांना काय वाटतं, अरे प्रिंटिंग प्रॉब्लेम आहे. अरे पण त्या पुस्तकात गनिमी कावा नाही, मेटांची माहिती नाही, कोळ्यांची माहिती नाही, जागरण गोंधळ नाही, मग प्रिंटिंग प्रॉब्लेमच वाटणार ना. तुम्हाला कळलं असेल की ती 60 लोक कोण होती. जे कोळी गडाची माहिती द्यायला तयार नव्हते त्याच कोळ्यांना सूर्याजींना असं कापलं, असं मीठ चोळलं, ते त्यांना सहन झालं नाही. गडाची माहिती द्यायचं तर सोडा, जे काम तलवारीच्या धारेने होणार नव्हतं जिभेच्या धारेने केलं. गडाची माहिती द्यायचं तर सोडा, त्या कोळ्यांनी मदतीचा हात पुढे केला. कल्याण दरवाजा उघडून उदयभानाला ठार मारण्या इतकी त्या कोळ्यांनी आपल्याला साथ दिली आणि ती 60 लोक आपल्या सैनिकांमध्ये शेवट वाढून आली आणि 360 सैन्य शेलार मामा कल्याण दरवाजाने घेऊन गडावर आले.
उदयभानाला ठार मारला. मालुसरेंना शोधत सूर्याजी इथे आला. सूर्याजीनं पाहिलं, अरे दादा, दादा बोल दादा, मावळे पळू लागले. दादा काही बोले ना, जागेवरनं हाले ना. सूर्याजीला समजलं सक्का भाऊ सोडून गेला. सूर्याजीनं कसलंही दुःख व्यक्त न करता कमरेची तलवार काढली, परतीच्या दोराला धाव घेतली. परतीला लागलेल्या सैनिकांचा दोर सूर्याजीनं कापला. बाकीच्या मावळ्यांना सांगितलं, आपला बाप इथे रक्ताच्या थरोळ्यात पडून मेला आणि भागुबाई सारखे पळून निघाला. गडाच्या कड्यावरनं उड्या फेकून मारण्यापेक्षा लढून मारा, नाहीतर बांगड्या साड्या घाला आणि गडाच्या कड्यावरनं उड्या फेकून मारा, कारण मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले आहेत. मांजरासारखं पळणारं मावळं शत्रूच्या अंगावर सिंहासारखं फिरलं. शत्रू सैनिकांना समजलं आपल्यासोबत घात झाला. उदयभान नजर चुकवून पळालेला, त्याला ठार मारल्याची खबर इथं नव्हती. खबर समजताच शत्रू सैन्य शरण आलं. <coughs> बाल्य किल्ल्यावरील शत्रूचा हिरवा ध्वज खाली झाला, भगवा ध्वज फडकला आणि तीन वेळा तोफेचा इशारा गंज पेटवून राजगडावर प्राप्त झाला. आणि जिजामाता म्हणते, बघ बाळ शिवबा, माझ्या तान्यानं गड कोंढाणा विजय केला, बघ शिवबा गड कोंढाणा स्वराज्यात आला. महाराजांनाही आनंद झाला. महाराजांचा आनंद जिजामातेंपेक्षा वेगळा होता. महाराजांचा आनंद कसा होता? कधी जातोय, कधी माझ्या तान्याला भेटतोय, कधी त्याला मिठीत घेतोय आणि मी गड कोंढाणा जिंकल्याचा आनंद साजरा करतोय. महाराजांनी कृष्णा घोडीला खोगीर घातली, टाच मारली. महाराज कल्याण दरवाजाच्या पायथ्याशी आले. पहिलंच पाऊल महाराजांनी गडावर टाकलं. जाणवलं महाराजांना गडावर काहीतरी दुःखाचं सावट पसरलं आहे. इथे येऊन पाहिलं, गोल वेढ्यावर मावळे रडत बसले होते. मावळे रडण्यामागचं कारण पाहिलं, महाराजांचं या ठिकाणी लक्ष गेलं. अरे, ज्या मावळ्याला मिठीत घेऊन गड कोंढाणा जिंकल्याचा आनंद साजरा करायचा होता, अरे ज्या मावळ्याच्या मुलाचं लग्न थाटा माठाने लावून द्यायचं होतं, त्याच मावळ्याला पाहिला, अरे इंच इंच जखमा, अरे इंच इंच जखमा अंगावर झालेल्या असताना, मालुसरेंचे रायराय असे तुकडे पडलेले असताना महाराज या ठिकाणी रडू कोसळले. मालुसरेंच्या देहा शेजारी मांडी घालून बसणाऱ्या महाराजांनी मालुसरेंना मिठीत घेतलं, कमरेचा शेला काढला आणि मालुसरेंचा रक्ताने माखलेला चेहरा पुसला. बाकीच्या मावळ्यांना सांगितलं, अरे मावळ्यांनो, असे रडत काय बसला? माझा ताना स्वराज्याला सोडून गेला. स्वराज्यात गड आला पण माझा सिंह गेला, गड आला पण माझा सिंह गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ही जी माहिती सांगितली त्यातील मुख्य शब्द काढून 2 मिनिटाचा पोवाडा बनवला होतो. पोवाडा शांतपणे ऐका आणि फोटो काढणारे आवाज, बिना आवाजाचा जो भाग आहे ना कोळीवाड्यावरचा, तो थोडा लक्ष देऊन ऐका. सूर्याजीचे मार्मिक शब्द आहेत त्यात.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे. डफावरी थाप तुंतुण्याचा, डफावरी थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी जी. राज्यमाता राजगडाला, राज्यमाता राजगडाला, त्वरित्व सांगा कामाला, बोटाने किल्ला दाविला, कोंढाणा किल्ला दाविला. किल्ल्याच्या पराक्रमाला, किल्ल्याची माहिती घेण्याला तान्हाजी वीर गरजला. येऊन भिडले कोळी वाड्याला, कोळी वाड्याला जी रहा जी जी, कोळी वाड्याला जी रहा जी जी. कोळी वाड्यावर गोंधळी आले. गोंधळी आले म्हणल्यावर आनंद झाला कोळ्याला, बोलवून घेतला गोंधळ्याला. गोंधळ्याला पाहिला आणि कोळ्यांना संशय आला. का संशय आला? अरे यांना गोंधळी म्हणावं, ही रांगडी माणसं दिसतात, बाकी कोणी म्हणावं तर गोंधळाचा वेश आहे. काय म्हणतात कोळी? बरं झालंय आले वखताला, आईचा नवस फेडायचा आहे मला, देवीसाठी नवस केला आणि हे गोंधळी वेळ आले. आनंद झाला होता कोळ्याला आणि संशय आला त्या कोळ्यांना, कारण की हे गोंधळी वाटतच नव्हते. वाऱ्यासारखी तलवार फिरवणारी माणसं करंगळी सारखी काठी घेऊन संबळ वाजवतात, शोभत नाही हातामध्ये. विचारीला नावा गावाला, कोण रे लेका, कोण कुठून आला गडाला? काय म्हणतो सूर्याजी? आलोय बाबा तुळजापुरावनं इथं आंबेचा जागरण करण्याला. तुम्ही दिलीच संधी तर आम्ही घालूच गोंधळ. हा सूर्याजीचा शब्द आहे. कोणाकडून संधी पाहिजे होती? संधी कोळ्यांकडून पाहिजे होती. अरे गोंधळ कुठं घालायचा होता? गोंधळ गडावर घालायचा होता. दिलीच संधी तर घालूच गोंधळ. मार्मिक भाषा काय कोळ्यांना समजली नाही. जागरण गोंधळाला सुरुवात झाली. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. काही कोळी झोपेत, काय पेंगत, काय जागे असताना कोळ्यांची झोप उडवण्यासाठी, कोळ्यांना फितूर करून गडाची माहिती मिळवण्यासाठी मालुसरेंनी सूर्याजीला सांगितलं, सूर्याजी बाद झाला आता गोंधळ, अशी काना खाली मार, आवाजच आला पाहिजे. सूर्याजींना गोंधळ थांबवला, शब्द पलटला आणि सूर्याजी काय बोलू लागला? अरे कशी झोप लागली मर्दाला, कशी झोप लागली मर्दाला, तुम्ही आया बहिणी देता दुश्मनाला, लाजा पाहिजे मिशा बाळगायला, धरा देतो बांगड्या लुगड्याला, धरा देतो बांगड्या लुगड्याला, हिजड्यांनो नेसा लुगड्याला. अरे उदयभान आया बहिणी उचलून घेऊन गडावर गेला आणि तुम्ही बांगड्या साड्या घालून घरात बसला. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, मिशा बाळगता. कोळी गडबडले, कोळी गडबडले, हे गोंधळी नाहीत. कोळ्यांनी परत सुरुवात केली पहिल्यापासून. कशी केली? विचारीला नावा गावाला, तानाजी म्हणते देहाला, किल्ल्याची माहिती घेण्याला म्हणून सगळे आलोय कोळीवाड्याला, कोळीवाड्याला जी रहा जी जी, कोळीवाड्याला जी रहा जी जी. तान्हाजी येताच गडावर, उदयभान झाला हैराण, दोघांचा वारावर वार, तानाजींची उडविली ढाल, तानाजींचा उडविला हात. 80 वर्षाच्या म्हाताऱ्यानं उदयभानला पाडला धरणीला आणि पेटवून मशाली त्या बाल्य किल्ल्याला. मी शाहीर ओमकार पढेर गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जी रहा जी जी, गातो पोवाड्याला जी रहा जी जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
का आपली सगळ्यांची इच्छा, का आपल्या सगळ्यांच्या इच्छेने मिळवून देतात, त्यातच समाधान. जय शिवराय.